दोस्तो, बालभारतीच्या जुन्या पाठ्यक्रम पुस्तकातील आपण गवताचं पातं ही कविता पाहणार आहे. सुरुवात करूया या कवितेला. गवताचं पातं वाऱ्यावर डोलतं, डोलताना म्हणतं खेळायला चला. झऱ्यातलं पाणी खळाखळा हसतं, हसताना म्हणतं पळायला चला. निळं निळं पाखरू आंब्यावर गातं, गाताना म्हणतं नाचायला चला. झिम्मड पावसात गारांची बरसात, बरसात म्हणते वेचायला चला. छोटासा मोती लपाछपी खेळतो, धावताना म्हणतो शिवायला चला. मनीचं पिल्लू पायाशी लोळतं, लोळताना म्हणतं जेवायला चला. दोस्तो, अशा जुन्या कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.